नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादीबद्दल. तुम्ही जर या योजनेसाठी अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे, कारण यादीत तुमचं नाव आहे का कसं चेक करायचं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेला जबरदस्त प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत 1 कोटीहून अधिक अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले आहेत. आता महत्त्वाचं आहे म्हणजे या योजनेची लाभार्थी यादी जाहीर झाली आहे. तर आता तुमचं या यादीत नाव आहे का ते कसं शोधायचं हे जाणून घेऊया. सर्वप्रथम योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा, होमपेजवर लाभार्थी यादी ऑप्शन शोधा आणि त्यावर क्लिक करा. तुमचा जिल्हा, गट, गाव निवडा, अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका, सबमिट बटनावर क्लिक करा. यादीत तुमचं नाव आलं आहे का ते चेक करा. ऑफलाईन यादीत नाव कसं शोधायचं? तुमच्याकडे इंटरनेट सुविधा नसेल तर काळजी करू नका. तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्रात जाऊन तुमचं नाव ऑफलाईन तपासू शकता. संबंधित अधिकाऱ्याला तुमचं नाव आणि आधार कार्ड संदर्भ क्रमांक सांगा. अधिकारी तुमचं नाव यादीत आहे का ते पाहून तुम्हाला सांगेल. मित्रांनो, योजनेचा पहिला हप्ता 19 ऑगस्टला जमा होण्यास सुरुवात होणार आहे. महिलांचं नाव यादीत आलं आहे, त्यांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा होतील. त्यामुळे तुमचं नाव यादीत आहे का हे त्वरित चेक करा. तुमचं नाव यादीत नसेल तर घाबरू नका. तुमची तक्रार दिवसात नोंदवू शकता आणि ती त्वरित कन्सिडर केली जाईल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.